समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
माण मतदारसंघाची निवडणूक रंगतदार अवस्थेत आली आहे. भाजपचे विद्यमान आमदार जयकुमार गोरे विरुद्ध महाविकास आघाडीचे प्रभाकर घारगे यांच्यामध्ये जोरदार धुमश्चक्री सुरू आहे. पाणी, विकास कामे या मुद्द्यांवरून निवडणूक आता वैयक्तिक टीका टिप्पणीवर आली आहे. दोन्ही गटाच्या सभांना जोरदार प्रतिसाद मिळतोय. समोर मोठ्या संख्येनं अनुयायी असल्यानं प्रत्येक वक्त्याला बोलताना चांगलाच चेव येत आहे. खटाव तालुक्यातील सिद्धेश्वर कुरोली येथील सभेस औंध गटातील गावोगावच्या कार्यकर्त्यांनी मोठी गर्दी केली होती. त्यामुळे या गर्दीनं प्रभावित होऊन प्रत्येक वक्त्यानं जोरदार टीका केली. त्यामध्ये जिल्हा बँकेचे उपाध्यक्ष अनिल भाऊ देसाई यांनी आमदार गोरे यांना माजलेल्या बोकडाची उपमा देऊन मतदानाच्या माध्यमातून या बोकडाची कत्तल करण्याची मागणी केली आहे. तसेच बोकड कितीही माजला तरी त्याचे मुलाण्यापुढे काही चालत नाही असा टोला मारला. तर मायणीचे युवा नेते सुरेंद्र गुदगे यांनी बोराटवाडीत घुसून मारण्याची भाषा केली. अशा या चितावणीखोर भाषणामुळे गोरेबंधू निवडणूक काळात उचकणार की 20 तारखेपर्यंत आपल्या नैसर्गिक आक्रमकतेला मुरड घालणार याकडे राजकीय जाणकारांचं लक्ष लागलंय. आंबवडे येथील सभेमध्ये बोलताना आमदार जयकुमार गोरे यांनी सुरेंद्र गुदगे यांचा समाचार घेताना बोराटवाडीत येऊन घुसण्याचं सोड, मायणीत येतो तुझ्या समोर उभे राहण्याची हिंमत दाखव असे प्रति आव्हान केलं आहे. तर अन्य एका सभेमध्ये माजलेला बोकड देसाई यांना सोसेल का अशा शेलक्या शब्दात टीका केली आहे. तर मलवडी येथील सभेत प्रभाकर घारगे हे जिंकण्यासाठी निवडणूक लढवत नसून भविष्यात जावई आमदार करण्यासाठी आता पेरणी करत असल्याची टीका केली आहे.
तर खटाव तालुक्यातला माणूस लाचार नाही, खटाव तालुक्यातला माणूस स्वाभिमानी माणूस आहे. आणि हे दाखवायसाठी तुम्हाला 80% वर मतदान हे घारगे साहेबांना करावं लागणार आहे. आज किती पण त्यांनी वरगळू द्या, किती पण त्यांनी भमका देऊ द्या, किती पण बोंबलू द्या, मी एकच सांगेल, जास्त बोलणार नाही. बोकड किती जरी माजला तर मुलांना समोर त्याचं काही चालत नाही. चालतं का हो? बोकड किती जरी माजला तर मुलांना समोर त्याचं काही चालत नाही. आणि लोकशाहीतले मुलांनी तुम्ही आहे, लोकशाहीतले मुलांनी तुम्ही आहे. त्यामुळे हा मानचा बोराटवाडीचा जो माजलेला बोकड आहे हा 20 तारखेला तुम्हा सगळ्याला हातात सत्तूर घेऊन उभा आडवा करायचा आहे आणि ते करायला तुम्ही कुठेही कमी पडणार नाही. सिद्धेश्वराच्या साक्षीनं, सिद्धेश्वराच्या शक्तीनं, सिद्धेश्वराची शपथ घेऊन तुम्हा सगळ्यांना हात वर करून, सिद्धेश्वराची सगळ्या जणांनी हात वर करून, हात वर करून सिद्धेश्वराची शपथ घेऊन सांगावं लागणार आहे, येणाऱ्या 20 तारखेला खटाव तालुक्यात 80% मतदान हे प्रभाकर घारगेंना खटाव तालुका केल्याशिवाय राहणार नाही. सांगताय ना सिद्धेश्वर साक्षीनं? माण तालुक्यात आम्ही त्यांना कमी पडून देत नाही, काही काळजी करू नका. घारगे साहेबांना ते माण तालुक्यात आम्ही मंडळी कमी पडून देत नाही.
मी एकदा म्हणलं, शिवाजीराव, पृथ्वीचा तर अंत झालाच नाही, पण रामराजे तुमचा अंत व्हायच्या आत मी पाणी आणलं.
माझं काय चुकलो, काय चुकीचं बोललो? एवढं लागलं तुमच्या गड्याला, एवढं लागलं म्हणजे रामराजे साहेबांचा अवमान केला, एवढा अहंकारी आमदार आहे का रे बाबा? तुझ्या मातीत पाणी येणार नाही पृथ्वीच्या अंतापर्यंत म्हणला, त्याला मी तुझ्या अंताच्या पूर्वी पाणी आणलं एवढंच म्हणलो तर तुझा अहंकार जागा झाला, तुझी अस्मिता जागी झाली, तुला वाईट वाटलं. ही असली माणसं. म्हणून मी तुम्हाला सांगतो, ही लढाई तुमच्या माझ्या अस्तित्वाची लढाई आहे. ही लढाई तुमच्या माझ्या स्वाभिमानाची आहे. ही लढाई सामान्य माणसाची लढाई आहे. एका बाजूला सामान्य माणूस आणि दुसऱ्या बाजूला हे नेते. ही लढाई नेते विरुद्ध जनता आहे. ही लढाई दुष्काळ मुक्तीच्या लढ्याची आहे. ह्या कलेडोनसह आणि कुकुडवाडसह 52 गावाच्या पाण्याची आहे. आणि या लढाईमध्ये तुमच्या सगळ्यांची साथ मला अपेक्षित आहे. कोण काय म्हणतं सोडून द्या. कोण मला परवा दिवशी तो कालच्या सभेत मला कोण म्हणलं, म्हणे काहीतरी म्हणला ते माजलेलं बोकड आहे आणि त्याला 20 तारखेला कापायचं आहे. माजलेला बोकडाचा वापर काय असतो माहिती आहे ना त्याला? मग सोसल का परत? अरे तुझी अवकात किती, तू बोलतोस किती, तू ये बर, नाही तर मी येतो तुझ्या घरी, चल बर बघू तुझ्या दम. बोलतो कुणाला, सांगतोस काय, किती बोलतोस? हा दुसरं एक म्हणलं बोराटवाडीलाच येतो, येताना ते कपन बांधून ये घरी. अरे काय बोलतो, कुणाच्या नादाला लागतो? तुला अजून गोरे कळालीच नाही, ते फक्त पवार साहेबांना कळालेत बाबा, ते रामराजाला कळाले. ते येते का बरं इकडं? ते म्हणते लढण मरा, लढण मरा, लागलं तर पाठवतो खाल्लं, पण तुम्हीच मरा. दिले दानाला आणि बसले खाली आणि लागले नाचायला, बाबा लगीन. अरे काय, किती त्या आमदारकीचं छी थू केलं, किती आमदारकीचं तिकिटाचं छी थू केलं. लाज वाटली पाहिजे, शरम वाटली पाहिजे ना.
त्यामुळं बाकी सगळ्या गोष्टी बाजूला ठेवा. जाऊ द्या, हे कोण बोलत राहील, सांगत राहील, ह्या टीका टिप्पणी होत राहतील, पण या सगळ्याच्या पलीकडं आपलं जो उद्दिष्ट आहे, आपला जो अजेंडा.
संपादक धनंजय क्षीरसागर, वडूज. आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.